श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एक काळ होता, नाशिक जिल्ह्यातल्या एका लहानशा खेड्यात एक तरुण राहायचा. नाव होतं नामदेव. फारसं शिकलेले नव्हतं, पण मन मात्र प्रामाणिक, शांत आणि भक्तीने ओतप्रोत भरलेलं. त्याच्या लहानपणीच आई वडील गेले. कुणी जवळच नव्हतं. गावात कुठे काम मिळेल तिथं मजुरी करून जगायचं. पावसात भिजायचा, उन्हात भाजायचा आणि रात्री उपाशी झोपायचं. ही त्याची रोजची सवय झाली होती. पण एक गोष्ट होती जी त्याला रोज जगण्याचं बळ द्यायची. स्वामी समर्थांचा एक छोटासा फोटो. तो फोटोच त्याचं विश्व झालं होतं. फाटक्या खोलीत देवघर नव्हतं, पण त्या फोटोसमोर तो दररोज दिवा लावायचा, हात जोडायचा आणि म्हणायचा, स्वामी, बाकी काही नको, तुमचं फक्त आशीर्वादरूप सावली माझ्या पाठी असू द्या. एक दिवस पावसाळ्याची रात्र होती. अंगावर ओला अंघोळलेल्या कपड्याशिवाय काहीच नव्हतं. पोटात अन्न नव्हतं आणि मनातही आशेचा एक क्षण नव्हता. तो थरथरत त्या स्वामीच्या फोटोसमोर बसला आणि बोलला, स्वामी, खरंच असाल ना? एक मीच वेडा झालोय, किती दिवस तुमच्याकडे मागतोय, पण काहीच मिळत नाही. तो रडत रडत झोपून गेला आणि त्या रात्री स्वामी समर्थ त्याच्या स्वप्नात आले. स्वामींनी काही शब्द उच्चारले, नाम्या, तुझी श्रद्धा खरी आहे. उद्या सकाळी पूर्वेकडच्या रस्त्याने निघ. तुला मी पाठवलेल्या परीक्षक भेटेल, त्याच्याकडून तुझं दार उघडेल. सकाळ झाली. नामदेव उठला. कधी नव्हे तो मनात एक शांत विश्वास होता. त्यांनी काही न विचार करता, कोणता फायदा, कोणती खात्री नाही, तरीही पूर्वेकडचा रस्ता पकडला. चालत चालत एका मोठ्या रस्त्यावर आला. तेवढ्यात एक गाडी बंद पडलेली दिसली. एक वृद्ध गृहस्थ चिंतेत होते. कोणीही थांबत नव्हतं. नामदेव लगेच पुढे गेला, मदत करू लागला आणि म्हणाला, मदत करू का? त्याने त्या गृहस्थाला गाडीतून उतरवून बसवले. गाडी ढकलली, माती लागली, कपडे खराब झाले, पण चेहऱ्यावर एक क्षणही तक्रार नव्हती. गाडी सुरू झाली. त्या वृद्ध गृहस्थांनी आश्चर्याने विचारलं, तू कोण रे? तो म्हणाला, फार काही नाही, स्वामी समर्थांचा भक्त आहे, बाकी काही नाही. त्या गृहस्थांनी खिशातून एक कार्ड काढलं आणि नम्रतेने दिलं, या पत्त्यावर ये, माझ्या कंपनीत एक माणूस हवा होता, मनाने प्रामाणिक आणि विश्वासू. तू माझ्यासारख्या अनोळखी माणसासाठी जे केलंस ते माझ्या कंपनीसाठी करशीलच. काही दिवसात नामदेव त्या पत्त्यावर गेला. मोठी कंपनी होती मुंबईत. सुरुवातीला साफसफाई कामगार म्हणून काम मिळालं, पण नामदेवने तेही मनापासून काम केलं. कुठेही फसवणूक नाही, कोणता अहंकार नाही. म्हणतात ना, श्रद्धेवर उभं राहिलेलं नशीब कधीच कोसळत नाही.
अध्यक्षांनी त्याला जवळ घेतलं, तो व्यवस्थापक बनला, पगार, घर, प्रतिष्ठा सगळं मिळालं. पण काय विशेष, नामदेव बदलला नाही. तो अजूनही दररोज त्या फोटोसमोर बसायचा. तो फोटो आता त्याच्या ऑफिसमध्ये होता. रोज एक मिनिट त्याच्यासमोर डोळे मिटून म्हणायचा, स्वामी, हे सगळं तुमच्यामुळे आहे, तुमच्या कृपेनेच मी उभा आहे. शेवटचा प्रसंग, एकदा ऑफिसमधला एक नवीन कर्मचारी त्याला विचारतो, सर, तुमचं यशाचं रहस्य काय? नामदेव हसून म्हणाला, श्रद्धा, फक्त श्रद्धा. गुरु असतो त्या ठिकाणी जिथं मन शुद्ध असतं. मी कधीच काही मागितलं नाही, पण स्वामींनी मला जे दिलं ते मागण्याच्या पलीकडचं आहे. ह्या कथेचा अर्थ असा आहे मित्रांनो, गुरु आपल्या शिष्यांची परीक्षा घेतात, पण कधीच साथ सोडत नाहीत. विश्वास ठेवा, गुरु असतो तिथंच जिथं आपली श्रद्धा असते. नामदेव सारख्या शिष्याला यश मिळालं कारण त्याने कधीही गुरूंवरचा विश्वास डगमगू दिला नाही. म्हणून आपणही स्वामी समर्थांवर अढळ विश्वास ठेवा. मनाने चांगले वागा, चांगले कर्म करा आणि स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार चाला. तुमच्या आयुष्यात कधीच कसलीच कमी पडणार नाही, कारण ज्यांचा विश्वास अढळ असतो तिथे स्वामी नक्कीच असतात. ते कधीच कुणाची साथ सोडत नाहीत. स्वामींच्या अशाच नवनवीन कथा, अनुभव, प्रेरणा आणि संदेश ऐकण्यासाठी आमच्या चॅनलशी जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.